रामकृष्ण हरी मंडळी, तर सगळ्यांना जय शिवराय. मनोहर गुंजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत.
चार दात, चार दात, दाताला आठ दिवस बाकी. चार दात कारोड मांडीवरची, आठ दिवसाची कच्ची आणि टॉपचा बच्चा हाय आणि टॉपचा बच्चा एकदम मोठ्या मापाची कालोडी कोठे पाच. आणि टॉपचा वासरू दाताला चार. क्या गोटे रुबाबदार कारोडी सडला सडक लांब लांब सड वासरूची एकदम मोठ्या मापाची कालोड. हे पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडची पहिल्यावर चार दात मांडीवरची कालोड विक्रीसाठी उपलब्ध झालेली आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठीचं असलं त्यांनी आपल्या पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. आणि टॉपचा वासरी आठ दिवसाची कच्ची कालोड आणि टॉपची. धन्यवाद.